महाराष्ट्रामधील औरंगाबाद जिल्ह्यात औरंगाबाद येथील महाराष्ट्र राज्य ST महामंडळ कर्मचारी यांची आज मुंबईची समिती आली. त्या समितीने कर्मचाऱ्यांना विचारलं का तुम्हाला करार वेतन पाहिजे का करार आयोग पाहिजे? या संदर्भात आपण चर्चा करतोय. सर, आपल्याला या संदर्भात काय म्हणतात?
माझं असं म्हणणं आहे की आजपर्यंत ST महामंडळाच्या नियमाप्रमाणे करारच झालेला आहे आणि आता हा कराराची मुदत संपून जवळपास 1.5 वर्ष झालेलं आहे आणि यापूर्वी आतापर्यंत करारच झालेला आहे आणि आता यावेळेससुद्धा सर्व कर्मचाऱ्यांनी जी वेतन सुधार समिती मुंबईवरून या ठिकाणी औरंगाबाद विभागात आली होती, या विभागामध्ये त्या कमिटीला सर्व कर्मचाऱ्यांनी सांगितलं आहे की आम्हाला करारच हवा आहे आणि तो करार हा भरघोस पगारवाढ हवी आणि 52% पगारवाढ हवी आहे, असं हे सर्व कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी आवर्जून या सर्व समितीला सांगितलेलं आहे.
कामगार सेनेचा प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. सर, आपल्याला
शिवशाहीचं राज्य आहे. आतापर्यंत जे STचं नियमावली आहे, नियमावलीप्रमाणे करार होत असतो, त्याप्रमाणेच आम्हाला करार करून चांगली पगारवाढ द्यावे अशी माझी रावते साहेबांना विनंती आहे.
या संदर्भात आपण मॅडम, आपल्याला काय वाटतं?
राप महामंडळाच्या नियमानुसार वेतन करार आजपर्यंत झाला आणि आताही वेतन करारच झाला पाहिजे. फक्त त्याच्यात एक ॲडिशन आम्हाला पाहिजे की आमचे जे ड्रायव्हर कंडक्टर आहे त्यांचे जे म्हणजे किलोमीटर आहे, किलोमीटर निहाय पदभत्ता जो मिळतो तो फार कमी कमी प्रमाणात आहे, तर तो वाढवण्यात यावा आणि किलोमीटरची जी रेंज आहे, रस्त्याची जी खराब अवस्था आहे ती त्याच्यात सुद्धा वाढ करण्यात येऊ. म्हणजे काय होतं, फॉर्म 4 जो आमचा असतो त्याच्यात त्यांना मिळाले जे टायमिंग आहे शेड्यूल निहाय ते टायमिंग देखील कमी पडतात, तर ते टायमिंग देखील करारानुसार वाढवण्यात यावे आणि वेतन करार रद्द झाला पाहिजे. त्याच्यात पुन्हा पदनिहाय वेतन भत्ता हा जो मिळतो राज्य कर्मचाऱ्यांना, तसे वेतननिहाय पदश्रेणी प्रत्येक कर्मचाऱ्याला देण्यात येऊन आमचा सध्याचा जो DA तो आमच्या मूळ वेतनात मर्ज करून 52% करार हा झालाच पाहिजे.
52% करार, 52% करार
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. कर्मचाऱ्यांना लवकर वेतनवाढ मिळालीच पाहिजे. करार लवकर झालाच पाहिजे.
कामगार सेनेचा.
वेतन आम्हाला जे पाहिजे ते.